राष्ट्रीय अबॅकस आणि वैदिक गणित स्पर्धेतील गुणवंतांचा गुणगौरव सोहळा उत्साहामध्ये साजरा. सारनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित के बी अबॅकसच्या वतीने दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदेड शहरातील पूर्णा रोड येथील वामनराव पावडे मंगल कार्यालय येथे अबॅकस आणि वैदिक गणित राष्ट्रीय स्तरावरील खुल्या प्रकारची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेमध्ये राज्यातून शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा ही प्रथमच नांदेड या ठिकाणी घेण्यात आल्यामुळे या स्पर्धेला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. सदरची स्पर्धा ही बड लेवल, न्यू कमर लेवल, पहिली लेवल, दुसरी लेवल, तिसरी लेवल, चौथी लेवल, पाचवी लेवल, सहावी लेवल, सातवी लेवल, आठवी लेवल अशा प्रकारे अबॅकसच्या लेवलप्रमाणे वयोगट वयवर्ष पाच ते पंधरा वर्ष वय असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एकशे साठ प्रश्नांसाठी दहा मिनिटांचा वेळ दिला होता, तर वैदिक गणित स्पर्धेसाठी पन्नास प्रश्न आणि पंधरा मिनिटांचा वेळ देण्यात आला होता. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात ही सांस्कृतिक नृत्याने करण्यात आली. या कार्यक्रमास प्रसिद्ध उद्योजक नितीन चव्हाण, सी ए नम्रता काबरा प्रमुख मार्गदर्शक, प्राध्यापक आर एस यादव, चैतन्य टेक्नो स्कूलच्या प्राचार्या श्रीमती निलिमा शुक्ला, या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सारनाथ सौंदणकर हे होते. तर यावेळी सूत्रसंचालन I can institute of कॉमर्सचे प्रोफेसर आशिष नागला यांनी केले. प्रथमतः महामानवांच्या प्रतिमेस अभिवादन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच यावेळी प्रमुख पाहुण्यांचा यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. तसेच इंडियाज बेस्ट सेंटर अवॉर्ड घोषित करण्यात आला. यामध्ये सुमित भांगडे, डायरेक्टर ई ए स्क्वेअर पुसद यांना प्रथम राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. बेस्ट सेंटर दुसरा पुरस्कार श्रीमती शीतल वरपडे, एम जी एम विद्यालय लिमगाव यांना प्रदान करण्यात आला. तर दर्शना गव्हाणे, बेस्ट सेंटर तिसरा राष्ट्रीय पुरस्कार नांदेड यांना यावेळी प्रदान करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते सहभागी विद्यार्थ्यांचा ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सदरील कार्यक्रमासाठी प्राध्यापिका शीला सौंदणकर, प्राध्यापिका नम्रता बंग, डॉक्टर महेश बंग, इंजिनियर सुमित सौंदणकर, प्राध्यापिका स्मिता ढवळे, प्राध्यापक जयभीम ढवळे, प्राध्यापिका सुजाता सौंदणकर, सौ दर्शना गव्हाणे, प्राध्यापक सुमित भांगडे, वहिदा बेग, अरुणा ब्राह्मणे, सौ शीतल वरपडे, सौ जया वाघमारे, सौ स्वाती नरवाडे, प्राध्यापिका रुपाली अग्रवाल, प्राध्यापक आनंद अग्रवाल, प्राध्यापिका कविता राव यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यावेळी परिश्रम घेतले.
मी डॉक्टर सारनाथ सौंदळकर, सारनाथ सेवाभावी संस्था याचा डायरेक्टर आणि के बी अबॅकस याचा डायरेक्टर सुद्धा आहे. आज अ, जो नॅशनल इव्हेंट आम्ही या या ठिकाणी घेतलेला आहे, अबॅकस वेदिक मॅथ नॅशनल कॉम्पिटिशन. तर आमच्या जो संस्थेचा मोटो आहे, उद्देश आहे, तो आहे की शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करणे, ज्याच्यामध्ये अबॅकस आणि वैदिक मॅथ बऱ्याच अंशी लोकांना माहीत नाही. तर त्या अनुषंगानं लोकांमध्ये जागृती करणं आणि मुलांच्या मेंदूचा विकास कसा होईल आणि मुलांना सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने गणित सा सांगण्यात येतील यावर जास्त जोर देण्यात आलेला आहे. आणि महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी लोक आलेले आहेत. यामध्ये पार्टिसिपेंट आंध्रा आंध्र प्रदेशमधून सुद्धा काही विद्यार्थी झालेले आहेत. तर मूळ उद्देश हाच आहे की शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करणे. यामध्ये bird level, newcomer, first, second, third, fourth, fifth, six, seventh आणि एट अशा लेवल वाईज आम्ही कॉम्पिटिशन घेतलेलं आहे. यामध्ये सगळ्याच विद्यार्थ्यांना आम्ही अ, प्रमाणपत्र, ट्रॉफीज दिलेले आहेत, परंतु काही champion of champion, champion, first runner up अशा पद्धतीचे जे काही आम्ही प्राईज ठेवलेले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि सहभागी अ, जे ओनर आहेत, डायरेक्टर आहेत, अ, पालक आहेत आणि शिक्षक आहेत, त्या सर्वांचे अभिनंदन. या ठिकाणी नॅशनल कॉम्पिटिशनला आम्ही चारशे बासष्ट विद्यार्थ्यांची व्यवस्था केली होती. ते सगळेच्या सगळे या ठिकाणी उपस्थित झाले आणि हा प्राईज डिस्ट्रीब्युशन जो अवॉर्ड सेरेमनी कार्यक्रम आहे तो यशस्वीरित्या संपन्न झाला.
सारनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था के बी अबॅकस की ओर से आयोजित अबॅकस और वैदिक मैथ स्पर्धा, राष्ट्रीय स्पर्धा बहुत ही अच्छे तरीके से आयोजित की गई. इसमें बच्चों को काफ़ी सारे पुरस्कार देकर प्रोत्साहित किया गया और इसी के साथ विद्यार्थियों को ये प्रोत्साहन जो है सारनाथ सौंदड़कर सर इनकी ओर से प्राप्त हुआ. के बी अबॅकस को ढेर सारी शुभकामनाएं देता हूं. भविष्य के लिए उन्हें ढेर सारी शुभकामनाएं. मैं आशीष जयप्रकाश नागला, धन्यवाद.
माझं नाव आदित्य दीपक वाघमारे आहे. अ, माझी ट्वेल्थ लेवल चालू आहे. अजून मी आतापर्यंत फाय नाही तर सिक्स एक्झाम दिले आहे अबॅकसची. जेव्हा मी फर्स्ट टाइम अबॅकसची एक्झाम दिली हैदराबादमध्ये, तेव्हा मी ऑल इंडियातून फर्स्ट आलते. अजून जेव्हा मी सेकंड टाइम दिलती तेव्हा मी चॅम्पियन ऑफ चॅम्पियन आलते. मला तेव्हापासून माझ्या स्कूलमध्ये खूप मला फुल मार्क्स भेटायला लागले. अजून माझ्या स्कूल माझे सगळे सब्जेक्ट पक्का झाले. अजून मला माझं मॅथ्स पण खूप चा- चांगलं झालं. मला अबॅकसमध्ये आल्यापासून खूप सारे फ्रेंड्स भेटले. अजून सर अजून मॅमला मी खूप thank you म्हणते. त्यांनी म- मला इतकं सपोर्ट केलं, मला मॅथ्समध्ये इतकं पक्क बनवलं. Thank you.
माझं नाव स्वरा सुधाकर अडकिने आहे. ही माझी अबॅकसची फर्स्ट एक्झाम आहे आणि मला ही एक्झाम खूप चांगली वाटली. मी खूप मज्जा केली आणि अम, मला सर खूप आवडतात. सगळे खूप चांगले आहेत इथे आणि मला माझी लेवल फोर्थ आहे. Thank you.
Namaste, me doctor Venkatesh Jadhav. हा माझा मुलगा वेदांत जाधव. मागच्या सहा महिन्यापासून ते एक वर्षापर्यंत त्यानं के बी अबॅकसमध्ये प्रॅक्टिस केलं. सुरुवातीला त्याचं मॅथ जसं होतं त्याच्यापैकी आता खूप बऱ्यापैकी इम्प्रूव्ह झालंय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दुसऱ्या विषयापेक्षा तो या विषयामध्ये स्वतःहून अभ्यास करतो, अं, आवडीनं प्रॅक्टिस करतो आणि त्याच्या कॅल्क्युलेशनमध्ये खूप सारा स्पीडअप आलेला आहे, इम्प्रूव्ह झालेला आहे and he is happy with his teachers and friends at abacus class. So thank you, thank you everyone.